नमस्कार गाईज, हा आहे वाढदिवसाचा शेवटचा व्हिडिओ, म्हणजे की संध्याकाळचा व्हिडिओ. संध्याकाळी आम्ही जेवायला गेलो होतो त्यावेळेचा. आणि फायनली आत्ता वाजलेले आहे 10. 10 वाजता जेवून वगैरे आल्यानंतर आणि एक सरप्राईज आहे, ते झाले की समजायचं की वाढदिवस संपलेला आहे. तर चला जेवायला जाऊया. पहिलं मी काय घेणार आहे, काय खाणार आहे आणि कोणत्या हॉटेलला आले पहा. राजपुरुष हॉटेलला आले, जे की माझं फेवरेट आहे. पूर्ण व्हेज आहे, त्याच्यामुळे ना शक्यतो आम्ही इथेच येतो. तर हे आहे इकडे गौरांग शूट करतोय, मिस्टर आणि भक्ती ऑलरेडी आतमध्ये गेलेले आहेत. आजचा माझा हा लुक कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. काय जेवणामध्ये काय काय आहे, सिम्पल, जास्त काही नाही. पनीरची भाजी, रोटी, नान, कांदा, टमॅटो, मीठ आणि काय आणि राईस, जो की मशरूम फ्राईड राईस तो अजून यायचा आहे नंतर. आणि तिथून जेवून आल्यानंतर हे घरात आल्यानंतर बघा आमचं संध्याकाळी कोण आत्ता 11:30 वाजायला आले तर रात्रीचे एवढ्या कोण केक कापते का बघा. तर मी कापते. हा फायनल केक असेल, कारण की मी इथे काय आता खालीच बसून आम्ही केक कापतोय, कारण की दिवसभराची जे काही होतं ना ते करून आत्ता कंटाळा आलेला आहे. त्याच्यामुळं हॉटेलमधून जेवून आल्यानंतर मग म्हटलं पहिला आता ना केक कट करून घेऊया, फायनल शेवटचा कट, आणि त्याच्यानंतर आवरायला बरं आणि झोपायला बरं, कारण की कधी एकदा झोपते असं झाले, एवढं आम्ही सगळेजण थकलोय. तर इकडे केक भक्तीनं, गौरांगनं आणि मी आम्ही तिघांनी मिळून कापलेला आहे. आज दिवसभर ना हे ते सगळं असं मिक्स मिक्स कॉकटेल खाणं झालं आहे ना, तर त्याच्यामुळं म्हटलं आज आत्ता मी ना केक हा फक्त कापून ठेवणार आहे. एवढा तुकडा फक्त काढला आहे ना, म्हणजे मुलांना जरा जरा भरवते, ह्याच एवढा, नंतर खाणार नाही आहे, कारण की आत्ताच जेवून आले जस्ट घरात आल्या आल्या हे एक होतं. कारण की आजचा दिवस संपायच्या अगोदर जे काही एन्जॉय करायचं ते करून घेते. आजचा दिवस हक्काचा दिवस आहे, उद्यापासून काय मग आहे ते रेग्युलरच आहे. तर इकडे मिस्टरांना पण बोलवलं, कारण की ते पहिले शूट करत होते. गौरांगनं मला केक भरवला नव्हता, तर त्याला म्हटलं भरव, कारण की मगाशी पण केक जो सकाळी केक कापला होता ना तेव्हा पण त्याला भरवायला मिळालं नव्हतं, तो व्हिडिओ करत होता त्याच्यामुळं. तर पोरग्याच्या हातातून केक खायला पाहिजेत ना. आणि मिस्टरना एक तर केक भरवत नव्हते, कारण की लयच गोड झाले, लयच गोड झाले ह्याच्या नादात ना घे घे हे झालं होतं किती वेळा तरी. आणि तो हात पकडला फायनली आणि खाऊन टाकलं.
कोण कोण अशी मस्ती करते कमेंट करून नक्की सांगायचं आहे. वाढदिवसाचे फायनली व्हिडिओ बहुतेक संपलेले आहेत. जे काही शिल्लक जर असेल काहीतरी तर मी शॉर्टमध्ये अपलोड करतेच, कारण की आत्ता खूप सारे व्हिडिओ झालेले आहेत. कंटाळला असाल ना एकसारखे व्हिडिओ पाहून. तर इकडे मी पण केक खाल्ला, मिस्टरांना पण भरवला, पण मी जास्त नाही त्रास दिला, दोनदाच हे केलं आणि भरवलं त्यांना. आणि चलो आता जरासं फ्रेश होऊया, आवरूया. छान असं एक गाणं लावलं होतं, त्याच्यावरती थोडंसं डान्स करायचं होता. डान्सचा व्हिडिओ करायचा राहिलाच, कारण की तो मग डान्स करायचं तर मग मोबाईल कोण पकडणार, हा प्रॉब्लेम होता. त्याच्यामुळे तो थोडीशी क्लिप, एक 2-3 मिनटाची क्लिप जी होती ती राहिली, मिस झाली. तर असं थोडंसं आमच्यासाठी तो एन्जॉयचा मोमेंट होता, त्याच्यामुळं राहिलं तेच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. फायनली वाढदिवसाचे व्हिडिओ संपलेले आहेत. बाय बाय, टाटा. सगळे व्हिडिओ बघायचे आहेत, लाईक करायचे आहे. Thank you so much.